नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार वितरण सोहळा परभणी येथे थाटात संपन्न. परभणी पुणे येथील संस्था मीडिया चॅरिटेबल फाउंडेशन आणि जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्काराने सन्मानित दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी हॉटेल विसावा कॅफे पार्कमध्ये दुपारी दोन वाजता सन्मानित करण्यात आले. पोलीस दलात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण, ज्येष्ठ पत्रकार दत्तात्रय कराळे, मिलिंद आळणे, मुख्याध्यापक Khaliq Siddiqui, Altafuddin Khan, Shaikh Khayyum, government contractor Syed Gous Mohiuddin, captain Syed Moin, Sharad Gade, R S Mogal, Mehboob Pathan, Mehraj Siddiqui, engineer Shaikh Javed, doctor Subhash Brahmaraj, bank manager Zubair Shaikh Sarfaraz, Vaishali Salve यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय प्रतिभा गौरवाने पुरस्कारित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार व दहावी, बारावी आणि नीट परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण होते, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर कामिनी पाटील होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून इखरा शाळेचे अध्यक्ष Mujahid Ali, builders and developers Syed Gous Mohiuddin, Sharad Gade, Basir Ahmad, Khadir Lala Hasmi आदी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे आयोजन संयोजक महमूद खान, संयोजक मोईन खान, प्राध्यापक अरुण पडगण, आसिफ हुसेन अन्सारी, अजमत अमजद खान.
मी का डॉक्टर कामिनी पाटील, मीडिया चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष, संस्थापक. हा प्रोग्राम घेण्यामागचा हेतू असा आहे की जे गुणवंत विद्यार्थी आहे, ज्यांनी आता दहावी बारावी परीक्षेत जे खूप छान मार्क्स मिळवलेत, एक त्यांचा सत्कार घेण्याचा एक हेतू होता की त्यांना पुढच्या वाटचालीसाठी एक उत्साह यावा, उत्फू उत्स्फूर्ती यावी. आणि तसंच समाजामध्ये बरेच लोक असे आहेत की ते समाजासाठी खूप काय करत असतात, तर त्यांचं योगदान इतकं आहे पण त्यांची दखल कुणी घेत नाही किंवा ज्या गोष्टी दुर्लक्षित आपल्याकडून होतात. तर एक छोटंसं काम आम्ही करतो की त्यांना येऊन सन्मानित करतो की पुढच्या वाटचालीसाठी त्यांना एक प्रेरणा मिळावी आणि त्यांचं काम आणखीन पुढं खूप छान व्हावं. एवढंच बोलून मी हे करते. धन्यवाद.
जो बच्चों ने अच्छे मार्क्स लाए उनको शाबाशी के तौर पर ये प्रोग्राम रखा गया था और इसमें जो समाज के लिए काम करने वाले लोग हैं उनको भी पुरस्कार रखा गया था। और महमूद खान साहब ने बुलाकर जो हौसला अफजाई की है बच्चों की, उसका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। दो बार बोलकर।
सामाजिक न्याय विशेष आयोगात काम करतो. हा पुरस्कार मला India charitable trust all India व जनसहयोग सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार मिळाला. या यामागचा माझा मी जे कार्य केलं याचा उद्देश असा की मी जनसामान्यामध्ये समाज कल्याणच्या, सामाजिक न्याय विभागाच्या आणि बार्टीच्या ज्या काही योजना असतात त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. त्याबद्दल या संस्थेने मला राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार दिला. धन्यवाद.
नमस्कार. परभणी या ठिकाणी आज मीडिया चॅरिटी चॅरिटेबल फाउंडेशन व जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने स समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच ज्या नीट परीक्षेत किंवा बारावी आणि दहावी या परीक्षेत उत्तीर्ण यश मिळवलेले, चांगल्या मार्काने पास झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी हा पुरस्कार म्हणजे आपण केलेल्या कार्यकर्तृत्वाचं आणि गुणगौरवाचं हा सत्कार सोहळा होता. या सत्कार सोहळ्यात मीडिया चॅरिटेबल फाउंडेशनच्या डॉक्टर कामिनी पाटील, आणि जनसहयोग सेवाभावी संस्थेचे मेहमूद खान व मोईन खान या सर्वांचं या ठिकाणी खूप कौतुक आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो की समाजामध्ये अशी लोकं काम करून समाजातील चांगलं सेवाभावी काम करणाऱ्या किंवा आपल्या कार्याचं कौतुक करण्यासाठी या संस्था पुढे येतात आणि अशा लोकांचं सन्मान सत्कार करतात. हे अतिशय सामाजिक ज्याला त्या समाजाचं उत्थान करण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पुढं काम करतात, त्या सर्वांना मी पुन्हा एकदा या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आभार, विशेष धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.